नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता घरी आता रमाची आई आणि मावशी आलेली असतात, त्यामुळे जेव्हा ते झोपतात तेव्हा मात्र आता तिथे त्यांच्या बाजूला माहीसुद्धा झोपते आणि ती कावेरीला विचारते, मी तुमच्या जवळ झोपू का? तेव्हा ती म्हणते, हो ये ना, माझी रमासुद्धा अशीच माझ्या कुशीत येऊन झोपायची, तू अगदी माझ्या रमाची कमी भरून काढतेस बघ. आणि तेव्हा मात्र तिथे अक्षय आलेला सुद्धा आता इकडे माहीला आठवत असतं. त्यानंतर मात्र माही मनाशी म्हणते, तो काय येईल इथं आणि त्याला रमावर प्रेम आहे, तुझ्यावर नाही, उगाचच कशाला स्वप्न बघायचे. आणि असं म्हणून ती पुन्हा एकदा स्वप्नात हरून जाते की तिच्यावर मात्र आता अक्षय किती प्रेम करतो आहे ते सुद्धा त्याला माहीत असून की ही मात्र रमा नाही, ही माझी रमा नसून माही आहे, तरीसुद्धा तो किती प्रेम करतो आहे माझ्यावर हे मात्र ती स्वप्नामध्ये बघत असते. दुसरीकडे मात्र आता इकडे अक्षय विचारत असतो की नक्की काय आहे, तर तेव्हा ती म्हणते, तुम्हाला सांगितलं ना एक सरप्राईज आहे. तर आजीला सुद्धा विचारत असतो. त्यानंतर ती म्हणते, मी नाही सांगणार, सांगितलं ना. तर लगेचच तो म्हणतो, मला माहिती आहे महिला दिनाचं सरप्राईज प्लॅन करते आहे ना. तर ती म्हणते, तुम्हाला कसं सगळं माहिती असतं? तर तो म्हणतो, बघ मी कॅलेंडर फॉलो करतो म्हणून सांगतो. तर तेव्हा ती तोंडावर पेपर घेते आणि म्हणते, तरी पण मी माझा प्लॅन सांगणार नाही आणि एक सरप्राईज आहे असं म्हणून ती बेडरूममध्ये निघून जाते. तेव्हा अक्षय म्हणतो, काय चाललं आहे हिचं, ही आजकाल असं तोंड पेपरमध्ये कोण लपून जातं आणि ही आजकाल प्रत्येक वेळी नाचत काय असते. आणि आता तेव्हा मात्र आजी तिच्या चेहऱ्यावर स्माईल ठेवून अक्षयकडे बघते आणि मनातल्या मनात म्हणते, आता काय सांगू, ही जर रमाच नाहीये तर ही अशीच वागणार ना. आणि दुसरीकडे म्हणजे ही आता हळूहळू तुझ्या प्रेमात पडत चालली आहे, तर काय सांगू मी तुला. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता महिला दिनाचा उत्सव असतो तेव्हा मात्र मानाचा फेटा अक्षय तिला घालतो. त्यानंतर आता लगेचच ढोल ताशे वाजतात आणि इकडे माही उठून उभी राहते आणि ती म्हणते, मानाचा फेटा झाला, आता स्वाभिमानाचं मंगळसूत्र कुठे आहे, मलाही आता ते मंगळसूत्र हवं आहे. तेव्हा अक्षय मात्र ते मंगळसूत्र घेतो आणि तिच्या गळ्यात घालणारच असतो. इकडे घरातल्या सगळ्यांना प्रचंड आश्चर्याचा धक्का बसतो की अक्षयने जर माहीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं तर कसं होणार, आणि त्यांना आता खूपच टेन्शन आलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.